नमस्कार. आज आक्टन गावातील आपले राहते घर वाचवणे फार मुश्किल झालेलं आहे. येथे भूमाफिया गावात घुसून गावातल्या आजूबाजूची लोकांची जागा कब्जात घ्यायला लागलेल्या आहेत आणि त्या गावच्या लोकांना मदत करणाऱ्या लोकांवरती देखील आता हल्ले होऊ लागलेले आहेत. ह्याबद्दल सविस्तर बोलण्यासाठी आपल्यासोबत मिलिंद खानोलकर साहेब आहेत. ते काय सांगतात ते आपण ऐकूया. साहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब, एकंदरीत प्रकार काय आहे?
या आक्टन गावात एक चाफेकर नावाचं कुटुंब गेले अनेक वर्ष लोहाराचं काम करत आहे. अनेक वर्ष म्हणजे 100 वर्षापेक्षा 150 वर्षापेक्षा जास्त त्यांचं वास्तव्य गावठाणामध्ये आहे. परंतु बाजूचा सर्वे नंबर एका विकसकाने विकत घेतलेला आहे आणि त्यांच्या कुटुंबामध्ये जिथे त्यांची कुटुंबाची अन्य कुटुंबांची कुठे मालकी होती त्या मालकी जमिनीबाबत जो न्यायालयात वाद चालला होता त्याचा निर्णयाचा आधार घेत, परंतु प्रत्यक्षात तो जो निर्णय आहे त्याच्यामध्ये ज्या काही घरपट्ट्यांचे नंबर लिहिलेले आहेत त्या घरपट्ट्या अगोदरच ज्यांच्या ज्यांच्या नावावर व्हायच्या त्यांच्या नावावर झालेल्या आहेत. या कुटुंबातला कोणीही वारस, पूर्वज किंवा आत्ताचा वारस त्या दाव्यामध्ये पक्षकार नाही हे सांगून ह्याच्यासाठी आणि त्या दाव्याचा संदर्भ घेऊन ग्रामपंचायतीने बेकायदेशीर ठराव बनवला आणि ह्यांच्या घरपट्ट्या त्या विकासकाच्या नावावर घातल्या. याच्या विरुद्ध आमचा संघर्ष गेली जवळजवळ 1.75 वर्ष चालू आहे. आंदोलन झालं, रात्रीचं 12:45, 1, 2 वाजेपर्यंत बीडीओच्या समोर आंदोलन झालं. म्हणून आमची कायदेशीर लढाई आहे. आमची सुनावणी त्या दिवशी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष निकम साहेबांसमोर झाली. त्यांनी ती सुनावणी सीओन समोर ठेवायला सांगितली. येत्या सोमवारी 13 तारखेला सीओनकडे सुनावणी आहे. त्यांना लक्षात आलं की आता आमची कुठे डाळ शिजणार नाही आणि म्हणून त्या चाफेकर कुटुंबियांना जो मदत करणारे आम्ही सगळेजण आहोत, त्यात आमचा कार्यकर्ता आणि आमचा मित्र गणेश पाटील, त्यावर त्या दिवशी हल्ला करून एक अशी दहशत पसरवण्याचा काम केलंय. मुद्दा किती लागला हा नाहीये, पण एक कोणतरी प्रसाद इरकर नावाचा माणूस कुठून तरी येतो, तो सांगतो हे गावठाण आहे वसईत, ते गावठाण नाहीये, हे माझ्या जागेत राहत आहेत, जे ज्यांचं घर 300 वर्षापासून आहे त्यांना तो सांगतोय की गावठाण कुठचं आणि तुम्ही माझ्या जागेत राहतायत. इतकी हिंमत व्हायला लागली. याला सगळ्या प्रशासनाचा याच्या प्रोजेक्टमध्ये पैसा लागतोय आणि त्याच्यामुळे सगळं प्रशासन महसुलापासून, पोलीसपासून आणि महापालिकेपासून सगळं प्रशासन ह्याच्या बरोबर आहे. त्याच्या हिमतीवर त्यांनी आज ही हिंमत करून आमच्या गणेशवर हल्ला केलेला आहे, याचा वसईत निषेध होत आहे, आम्ही निषेध करतोय. आज ग्रामस्थांची सभा झाली आणि पुढची लढाई सुरू राहणार
गणेशवरती हल्ला झाल्यानंतर पोलिसांनी त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई केली की नाही?
आहे. पोलिसांनी आता फक्त NC नोंदवून घेतलेली आहे. हल्ला करणारे आहेत, त्यांनी चूक केलेली आहे, कायदा मोडलेलाच आहे, परंतु सर्वात महत्वाचं आहे की त्याच्या मागे मास्टर माइंड कोणाचा आहे, तर त्याच्या मागे प्रसाद इरकरचं मास्टर माइंड आहे. तो नेहमी सांगतो माझा मामा अँटी करप्शनला आहे, माझा मामा अमुक ठिकाणी आहे, पोलीसमध्ये आहे. याच्या जीवावर तो जो दादागिरी करण्याचा प्रयत्न करतो हा मास्टर माइंड आहे. हा मास्टर माइंडवर गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याची हिंमत कमी झाली पाहिजे, त्याला जागेवर आणला पाहिजे, त्याला समजलं पाहिजे की ह्या देशात राज्य कायद्याने चालतं, दहशतीने आणि कोणावर हल्ले करून चालणार नाही. हे समजण्यासाठी पोलिसांनी त्याच्यावर कडक कारवाई केली पाहिजे. यासाठी आता पुन्हा आम्ही पोलीस स्टेशनला जातोय.
आपल्यासोबत काही महिला देखील आहेत, त्या काय सांगतात ते आपण ऐकूया.
आमचा काहीही संबंध नसताना त्या लोकांनी आमची घरपट्टी परस्पर दुसऱ्याच्या नावावर केलेली आणि त्यामुळे आम्ही त्यांच्याकडे दाद मागायला गेलो की आमची नावच नाहीये त्याच्यात, तर तुम्ही कशी काय कशा प्रकारे आमची घरपट्टी तुम्ही दुसऱ्यांच्या नावावर केली? तर ते सांगतात की नाही, आम्हाला माहिती, आम्ही केली अशीच तुमच्या. आणि त्याच्यासाठी आम्ही म्हणजे मोर्चा वगैरे नेलेला, आम्ही तिकडे आंदोलनाला बसलेलो होतो, पण आम्हाला काही दाद दिली नाही. त्याच्यानंतर आमचं आता हे कार्य चालूच आहे पूर्ण. पण हा परवा जो हल्ला आमच्या कार्यकर्त्यावर झाला तो खूप अगदी म्हणजे अपमान, आम्हाला एकदम खूप म्हणजे वाईट वाटलं त्याचं की असे कोणीही येऊन उठून येतात आणि आमच्यावर हल्ला करतात. आज काय चाललंय काय? हा, तर आज आम्ही महिला गप्प बसणार नाही आहोत. आम्ही आज असा विचार करणार आहेत की आम्ही सगळे त्याच्या घरी जाऊन त्याच्या हातात बांगड्या भरणार आहोत. भ्याड हल्ल्याचा आम्ही निषेध करतोय, पूर्ण निषेध करतोय.
आपल्यासोबत डॉमिनिका मॅडम देखील आहेत. मॅडम, तुम्ही काय सांगाल?
आणि हा जो हल्ला कार्यकर्त्यावरती झालेला आहे हा भ्याड हल्ला, याचा आम्ही निषेध करतो. आणि म्हणजे जसं हल्ली जे संपूर्ण भारतभर संतोष देशमुखचं जे प्रकरण गाजतंय तशाच प्रकारची परिस्थिती वसईत येऊन राहिलेली आहे. त्याच्यावर जो हल्ला केला तो उद्या त्याचा जीव गेला असता म्हणजे तेव्हाच त्याच्यावरती गुन्हा दाखल होणार का? त्याच्यावर जो हल्ला केलेला आहे ते नुसती एनसी नोंदवून न घेता त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे आणि संबंधित लोकांवरती त्याच्यावरती कारवाई करून त्यांना योग्य ती शिक्षा झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. आमच्या वसईत आम्ही ज्या ठिकाणी राहतो पश्चिम पट्ट्यामध्ये, त्या ठिकाणी आम्ही टॉवर संस्कृती अजिबात येऊ देणार नाही. आमचा त्याला विरोध आहे. आम्ही हरित वसई जे हरित ठेवलेली आहे, आम्ही जे इथे आमच्या स्वतःची टुमदार छोटीशी घरं बांधून आमच्या मुलाबाळासह आमच्या नातवंडासह आम्ही सगळे जे इथे राहत आहोत, ही आमचं इथे आमचं अस्तित्व टिकलं पाहिजे आणि टिकवण्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत. आज या ठिकाणी आक्टन गावामध्ये सभा झाली, एका व्यक्तीवरती हल्ला झाला, पण इथे सगळ्यांनी जात पात धर्म पक्ष काही न बघता मोठ्या संख्येने आज या ठिकाणी गावकरी आणि आजूबाजूचे कार्यकर्ते जमलेले होते आणि त्यांनी सांगितलेलं आहे की याचा आम्ही निषेध करतो आणि यापुढे असं कोणी करायचं झालं तर हे सगळे एकत्र आपली जी एकी आहे आपण सगळ्यांनी एकत्र दाखवायची, असा निश्चय सगळ्यांनी आज केलेला आहे.
तर आपण ऐकलं, येथे बिल्डरांच्या सपोर्टसाठी काही गुंड लोक पोचली जातात, गुंड लोक पाठवली जातात आणि गुंडांच्या मार्फत आजूबाजूची संपूर्ण जागा दम देऊन ती बिल्डरांना कशी मिळेल ह्यांचा सर्व ह्यांचं प्लॅनिंग केला जातो. परंतु गावच्या सर्व महिला आणि सर्व एकत्र झालेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे, आजच्या नंतर कोणत्याही गावकऱ्यावरती हल्ला झाला तर आम्ही तो खपून घेणार नाही. कायदेशीर मार्गाने मग आम्हाला जो काही मोर्चा काढावा लागेल किंवा ज्या प्रकारे आम्हाला आंदोलन करावं लागेल ते आम्ही करणार. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह धनंजय ठाकूर, वसई.